महाविद्यालयात जाणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीला गाठून तिच्या गळ्यावर सत्तूरने हल्ला केल्याची धक्कादायक घटना एकतीस जुलैच्या सकाळी घडली आहे. राजापेठ उड्डाणपुलाखालील मुलीला गाठून तिच्या खालील पाडून एकाने सत्तूरने तिचा गळा चिरला. मुलगी किंचाळल्याने तात्काळ नागरिकांनी धाव घेऊन मारेकरू युवकाला पकडून त्याचा चांगला त्याला चोप दिला. एकतर्फी प्रेमातून मुलीवर जीवघेणा हल्ल्याची घटना घडल्याची माहिती समोर येत आहे. नागरिकांनी आरोपीला पोलिसांच्या ताब्यात दिले आहे, तर गंभीर जखमी झालेल्या मुलीवर रुग्णालयात शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. या आधी तिची छेडखानी केल्याने आरोपीने कारागृहात शिक्षा भोगली होती, अशी माहिती सुद्धा समोर येत आहे.
amravati शहरात सकाळी एकतर्फी प्रेमातून मुलीवर जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली. ही खळबळजनक घटना amravati शहरातील राजापेठ उड्डाण पुलाखाली एकतीस जुलैच्या सकाळच्या दरम्यान घडली. राजापेठ परिसरातच एका महाविद्यालयात शिकणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीला गाठून तिला रस्त्यावर खाली पाडून एका जंगलेल्या सतूरने गळ्यावर गंभीर जखमा करण्यात आल्या. तेवढ्यातच त्या जागी उपस्थित असलेले ऑटो चालक व इतर नागरिकांनी तत्काळ धाव घेतल्याने मुलगी थोडक्यात बचावली.
राजापेठ पुल राजापेठ अंडरपास के नीचे एक घटना हुई आज, उसमें एक लड़के ने एक लड़की को चाकू मारा. हम दौड़ते हुए गए तो लड़के को घटनास्थल पर ही स्टॉप पर पकड़ लिया हमने और राजापेठ पुलिस स्टेशन में लाके जमा कर दिया.
नागरिकांनी आरोपीला ताब्यात घेऊन त्याची चांगलीच धुलाई केली. आरोपीला राजापेठ पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. राजापेठ परिसरात राहणारा तेवीस वर्षीय प्रफुल्ल मुकुंद काडकर असे सतूरने हल्ला करणाऱ्या आरोपी युवकाचे नाव आहे. उड्डाण पुलाजवळ जखमी अल्पवयीन विद्यार्थी राहत असल्याने ती सकाळी तिच्या मैत्रिणीसह कॉलेज जाण्यास निघाली. तिचा आधीच प्रफुल्ल काडकर हा तिच्या मागावर होता. नेहमीप्रमाणे ती घरात बाहेर निघून उड्डाण पुलच्या खाली आतून कॉलेज जात असताना प्रफुल्लने तिला गाठले. आधी तिच्या कॉलेजची बॅग पकडून खाली पाडले, नंतर आपल्या जवळील जंगलेला सतूर काढून तिच्या मानेवर प्रहार केला. मात्र तिने हिंमत करून एका हाताने सतूर पकडून जखमी मोठ्याने चिंकाळली. या चिंकाडीचा आवाज अल्पवयीन मुलीच्या बहिणीला ऐकू आला. तिने तत्काळ आईला माहिती देऊन उड्डाण पुलाखाली जाण्यास सांगितल्याची माहिती जखमी अल्पवयीन मुलीच्या आईने आमच्या सिटी न्यूजकडे स्पष्ट केली.
माझी मुलगी कॉलेजला चालली होती आणि ढेचकाली त्यानं आला मागून चाकू मारला त्यानं. आम्ही घरून पळत पळत आलो. एक ऑटोवाले आले, त्याला मारलं, पकडलं, पोलीस स्टेशनमध्ये जमा केलं. पोलीस स्टेशनमधूनही तो पळाला होता, पण परत त्याला आणलं.
म्हणजे ओरडण्याचा काही आवाज आला का असा घरी?
ओरडण्याचा आवाज आला ना मला माझ्या घरी, ओरडण्याचा आवाज आला माझ्या घरी, ओरडण्याचा आवाज आला.
हा,
मग मी आम्ही धावत आलो, ख सगळेजण खाली, आजूबाजूचे सगळे लोक पण आले, धावले. मग तिला पोलीस स्टेशनमध्ये नेलं आम्ही पहिले, मग दवाखान्यात आणलं.
याच्या अगोदर पण त्यांनी असंच
याच्या अगोदर याच्या अगोदर पण त्यानं असंच केलं होतं चार महिन्या पहिले, मार्च महिन्यात मी त्यानं असंच केलं होतं. पण तेव्हा त्याची कंप्लेंट केली होती, त्याला अंदरही ठेवलं होतं, पण तो जमानीत तो सुटला.
हा.
पण मग आता आपल्याला पक्कच त्याला द्यायचा आहे ढाम्या चांगला हे सर.
किती दिवसांपासून त्रास देत आहे तो तुमचा मुलगा?
तो बा समजा एक वर्षाच्या आसपास झालं.
एक वर्षाच्या आसपास.
मग आता
एकदा कंप्लेंट झाली आहे ना, दुसऱ्या म्हणजे दोन वेळा केली. पण
त्याची कोर्ट केस चालू आहे ती.
आता मुलीचं वय किती आहे तुमच्या?
माझ्या मुलीचं वय सतराची कंप्लीट झाली, अठरा आता लागलं तिला, एक महिना झाला.
अल्पवयीन विद्यार्थिनीचे वडील ऑटो चालक असून ते पाच महिन्यापासून घरीच होते. याआधी सुद्धा आरोपी प्रफुल्ल याने अल्पवयीन विद्यार्थिनीला छेडखानी केल्याने त्याच्या विरोधात राजापेठ पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली होती. त्या गुन्ह्यात सुद्धा आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेऊन पोक्सो अंतर्गत कारवाई केली होती. अशी माहिती स्पष्ट करून माझ्या मुलीसोबत असा प्रकार घडला, इतर मुलीसोबत असा प्रकार घडू नये, पोलिसांनी आरोपीवर कडक कारवाई करावी अशी मागणी जखमी अल्पवयीन विद्यार्थिनीच्या वडिलांनी स्पष्ट केली आहे.
मला सांगा, काय नेमका घटनाक्रम काय?
माझी मुलगी कॉलेजला जाताना त्या मुलांनी तिला चाकू मारला अंडर बायपासला. माझ्या मुलीचा काहीच असा होता नाही त्याच्यासोबत. तो दोन वर्षापासून त्रास देऊन आला तिला. मी याच्या अगोदर रिपोर्ट दिला होता राजापेठ पोलीस स्टेशनला, तरी पण त्याच्यावर केअर केली नाही. आणि माझ्या मुलीला त्याने पाडून अंडर बायपासला चाकू चालवला. अशी घटना कोणासोबत व्हावं नाही, प्लीज प्रशासनाला माझी विनंती आहे. आणि सर्वांना मी सांगतो, माझ्या मुलीसोबत जे झालं ते कोणासोबत व्हायला नाही पाहिजे. ते बरं झालं मा आमच्या हाती पुढे स्टॉप ॲटो स्टॉप होता. ॲटो स्टॉपनी पुरी मदत केली मला. मी पण ॲटो चालवतो. तो पळाला, लोकांनी चिल्लावलं तेव्हा तेव्हा आम्ही त्याला पकडलं आमच्या मित्रांनी. आणि राजापेठ परिसरमध्ये अ, रघु आपलं हॉटेलसमोर त्याला पाडून पाडून मारला आम्ही सगळ्या लोकांनी. त्याच्यानंतर त्याला आतमध्ये केलं. हा प्रकरण घडला भाऊ. अ, कोणी पण चॅनल बघत असाल तर मुलीला पद्धतशीर पहा आणि सांगा, अशा माणसासोबत दूर राहा. माझी मुलगी तशी नव्हती. तो तिला काय म्हणतात? हा, तो तिला भेटायला यायचा, असा तसा बोलायचा. तो तेजाबी टाकणार होता. ते घटना आज घडली. त्यांनी सांगितलं होतं तेजाब टाकणार, पण अशी घटना व्हायला नको कोणासोबत. म्हणून मी प्र प्रशासनाला सांगतो, थोडी सिक्युरिटी सतर्क करा आणि पहा, आपापल्या मुलीला सांगा. आज आज माझ्या मुलीसोबत झाला, उद्या कोणाच्या सोबत होणार. अशी घटना व्हायला नाही पाहिजे. बस एवढीच अपेक्षा आहे माझीवाली.
या प्रकरणात राजापेठ पोलिसांनी प्रफुल्ल मुकुंद काळकर याच्या विरोधात गुन्हे दाखल करण्याची प्रक्रियेला सुरुवात केली आहे.
amravati शहरात एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. सकाळच्या दरम्यान महाविद्यालयात शिकणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीवर एका युवकाने तिला गाठून तिच्यावर मानेवर चाकूने गंभीर वार केलेले आहेत आणि हीच घटना amravati शहरातील राजापेठच्या उड्डाणखालीच घडली. माहिती मिळताच तेथीलच ऑटो चालकाने तात्काळ धाव घेऊन त्या मार मारहाण करणाऱ्या हमला करणाऱ्या युवकाला ताब्यात घेऊन त्याच्यावर चांगलाच प्रहार केला, त्याला मारहाण केली आणि पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे. जंगलेला सत्तूर असल्याची माहिती आता समोर येत आहेत, त्यामुळेच ती युवती बचावली. घटना अतिशय धक्कादायक आहेत आणि amravati शहरात एका महाविद्यालयीन युवतीवर एकतर्फी प्रेमातून हल्ला केल्याची माहिती सुद्धा समोर येत आहे. अद्यापर्यंत आता काहीच वेळापूर्वी पोलिसांनी सुद्धा आरोपीला ताब्यात घेतलं आहे. यापूर्वी सुद्धा याच आरोपीने युवतीला छेडखानी केल्याच्या प्रकरणात तो सध्या कारागृहातून शिक्षा सुद्धा भोगून आला आहे आणि जमानतीवर बाहेर आल्याची माहिती प्राथमिक माहिती समोर येत आहेत. धक्का अतिशय घटना अतिशय धक्कादायक आहेत. amravati शहरात घडलेली घटना आहेत. आता यावर पोलीस पुन्हा त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येणार ही सुद्धा शक्यता नाकारता येत नाहीत. ही मुलीच्या आईवडील सध्या घाबरलेल्या परिस्थितीमध्ये आहेत आणि माझ्या मुलीवर जो हल्ला झाला आहे तो असा हल्ला कोणत्या मुलीवर व्हावा व्हावा नाही याकरिता पोलीस प्रशासनाला कडक कारवाईची मागणी याच जखमी मुलीच्या आईवडिलांनी केलेली आहे. कॅमेरामॅन रोहित खळेसोबत अजय शृंगारे, पात्रा, city news, Amravati.